तुमसर तालुक्यातील टेमनी गावाच्या शेतशिवारात दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान वाघाने हल्ला चढवून म्हशीच्या पिल्लूला ठार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सकाळी काही नागरिक आपल्या शेताकडे जात असताना वाघ पानवठ्यात बसून असल्याचे दिसून आले. गावकऱ्यांनी आरडाओरड करताच सदर वाघाने जंगलात धूम ठोकली. सदर वाघ हा टेमनी सोंड्या या जंगल परिसरात असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. वाघाची बातमी मिळताच वन विभागाची चमू तात्काळ घटनास्थळावर दाखल झाली. वन विभागाने अधिक तपासणी केल्यावर दुपारच्या सुमारास जंगल परिसरात या वाघाने एका म्हशीच्या पिल्लूची शिकार केल्याचे आढळून आले. वन विभागाने वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी जागोजागी ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत. सदर परिसरात वाघाचा वावर असल्याने नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. टेमनी गावालगत शेतशिवारात वाघ आढळून आल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.